नमस्कार मित्रांनो, सकाळी मी तुम्हाला खामगावातल्या Ram Mandir लोकार्पणाच्या निमित्त जो आनंदाचा सोहळा चालू आहे त्याची दृश्य दाखवली आणि आता संध्याकाळी ही आतिषबाजी होते आहे आणि ही एक फोर व्हीलर रॅली इथून निघालेली आहे. सुमारे 100च्या आसपास किंवा त्याहूनही अधिक गाड्यांचा हा ताफा नांदुरा रोडने चाललेला आहे. म्हणजे खामगावातला जो मुख्य रस्ता आहे त्यावरून ही रॅली चाललेली आहे आणि नागरिकांमध्ये खूप मोठा उत्साह इथे या रॅलीच्या वेळी दिसून आला. सर्व तरुण हे अशा चांगल्या अशा मॉडेल्स जे आहेत गाड्यांचे ते दिसतात आहे. त्याला जे सनरूफ आहे त्यातनं निघालेले आहेत ते वरती आणि त्यातनं या मोठा एक ताफा ही रॅली ही चाललेली आहे. तर पुढे 9:30 वाजता अजूनही आतिषबाजी होणार आहे, ते पण मी दृश्य तुम्हाला दाखवेल. तुर्तास ही रॅली आपण बघू शकता. LIC समोरून चाललेली आहे. LIC समोर हे दृश्य टिपले मी. 100च्या जवळपास गाड्या आहेत या वेगवेगळ्या मॉडेल्सच्या. तरुणांमध्ये मोठा उत्साह दिसतो आहे आणि इथून ही रॅली आता समोर हळूहळू सरकते. सर्वजण जय श्रीरामच्या घोषणा देत आहे. तसंही आपल्या सर्वांना विशेषतः खामगावपासून जे दूर राहतात त्यांना खामगावातला उत्साह हा चांगलाच ज्ञात आहे की खामगावकर कसे उत्साही आहेत. तर अशी ही दृश्य आपण बघू शकता संध्याकाळची. काही बालगोपाल मंडळी पण आहेत. आणि जे पादचारी आहेत किंवा जे दुचाकींवरती आहेत त्या लोकांमध्ये सुद्धा उत्साह आहे ही रॅली पाहून. तर अशी ही खामगावातनं रॅली निघालेली आहे. थोड्या थोड्या अंतरावर यांना थांबावं लागते. हे बघा, एक भला मोठा झेंडा घेऊन. तर अशी ही मोठी रॅली निघाली. हा दुसरा भाग आहे Ram मंदिराच्या लोकार्पणासंबंधितचा. अजूनही एक भाग येईल मला असं वाटते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा आणि हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.